आता आम्ही काजी भाजणार आहे आणि काजी भाजून त्याच्यातले गर खाणार आहे. तर चला तर बघूया.
इथं आम्ही आता इस्तू पेटवलाय. याच्यात
काळजी भाजू या. थांब की रे जरा दोन मिनिटं.
इस्तू पेटू दे रे. इस्तू केला आता. ए टाका की काळजी त्याच्यात आता. स्वरा टाक लवकर.
घाला ग पटापटा.
तशा टाकायच्या असते एक एक. अगं टाकाय कडन कडन सोडा कडन.
कडन
हा कडन सोडा सुजा सोड.
बाजूला वाट.
टाका लवकर पटापट. एका एका साईडला टाकू नका, सगळ्या कडन सोडा.
लाल एकदम भाजू सगळ्या. हा
कडन सोड
बस बस सोड बस सोड.
सुजा, वर टाकू नको.
हम्म.
ते बघ आता वर इजणार ते सगळं.
भिजलं.
काय तुम्ही, मी तुम्हाला कडन सांगितलं तुम्ही सोडली
मी
ए पेटतंय थांब,
सर्व.
कडान टाकले.
हे थांब, हे हे बाजूला गेले.
पेटतंय थांब. त्याला रबरबीत.
आता अंगा उडणार तुझ्या. बस
मम्मी उठ, अंगावर त्यात.
असलं पेटा लागल्या बघा हे <laughs> काजी.
ए थांबा जस.
आणखी घालतो
अंगावर चिक उडल, काळजी घ्यायला लागते ना तर. अंगा उडाल तर
हो
बघ भाजले असतील जरा. हा भाजल्यात ना
भाजल्यात ना का? हम्म
पुढे कच्च्याच लय
भाजू दे की थांब.
भाजू दे अजून जळत्यात
जळतील.
थांब जरा घालूया काढून या.
आणि
हम्म बघूया थांबायचं,
भात
जळून राख होणार.
होय ते बघा काळजी.
भाजल्यात
मग ते बघा ते
बघ.
काय काय दिसाले?
बघा काय काय दिसाले हो?
थांब थांब सगळं काढू नको लाल्या. काढू
वत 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 खाली वता लागणार का?
को
वत वत जळणार सगळं.
अरे काढा की बाई.
जर भाजल्या काय नाही रे? ऐ कधी भाजणार?
नाही अजून वेळ
वेळ किती वेळ लागतो? अंगा उडल चीक. कोणी काय करायली सा?
थोडा आहे.
फोडा अजून कुठं फोडा लागली सा? फोडा नाही अजून. गोळा केलीचा ना भाजलेल्या भाजून मी एकदम फोडायच्या.
हा
हा सानू गोळा करून झाल्या सगळ्या?
हो आता त्या गोळा करायच्या.
काय करायलीस तू आता?
बस.
काजी भाजा लागल्यात बघा कशा.
इस बार आहे ते.
अंगावर चीक उडण्याची, चीक उडतोय कधी कधी. हे बघा इकडे सानवीन आणि स्वरान काजी भा फोडायला चालू केलं.
ठीक आहे.
आदर्श काठी घेऊन उभा राहिला भाजायला काजी. या
काढ थोडं लागलं.
काजी अशा परतून परतून भाजून घ्यायच्या आणि चांगल्या भाजतात. आता मग
असंच नवा हे बघ असं धरायचं आणि
काढा की गर.
स्टॉप करू.
किती वेळ काढूया बघ.
भाजले असले तर काढा. लय जळाय नको बाबा. त्याने मे जळले आता.
वय
होय बघ
जरा जरा भाजू दे वर. अकण कर निघाला झालं.
मग
माझं निघलं बघ एक घर.
एक एक पाक राख झाली.
बघ सुजा सुजा बघ जरा.
मम्मी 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 कोळवडला का नाही? मम्मी कोळवडला का नाही? एक प्लेट भरून आणि एक ग्लास भरून
काय
हे बघ सुजा
अशा काजी काढलेल्या.
हलीव की जरा हलीव.
जळतील.
बघाय पाहिजे होतीस केवढ्या काढलेल्या,
भाजल्या भाजल्या
सगळ्या हलीव कडबड.
भाजलेल्या सगळ्या भाजल्या भाजल्या.
कारण का आम्ही दुसऱ्या दिवशी आला तिकडे.
व तू
हम्म बस.
हम्म
लय काळ तिकडे नेऊन पैसा गेला.
बाबा
इजवा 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 लवकर.
खूप मारकी इतक्यात खूप.
गोळा करा या, गोळा करा ह्या आधी सगळ्या
काय गं मामा,
गोळा करा काजी सगळ्या. ए का गोळा करा की
कसा करू गरम आहेत, भाजाले मला.
असू दे थांब लाल्या तवर त्या.
थंड होऊ दे.
हम्म मामा ही बाद
या पुढे या.
यांचं काजी फोडायचा कार्यक्रम चालू आहे.
झालं.
हे किती कर काढली सा बघू कसं कसं.
ये बघ
अरे वा वा मस्त लागते भाजलेलं हे. आदर्श बघू.
एक बाजू अक्कण निघाला.
हम्म. आकण काढा वरच्यावर सानू. लय जोरात मारते सानवी तू.
ती तरी चिंचूनच
थंड करायला ठेवल्यात, थंड झाल्या की मग फोडणार आहे. या पहिल्या ह्याच्यात
धर.
स्वरा कसे काय लागले बघा. <laughs> स्वरा कसे आहे टेस्ट? एक नंबर.
चांगलं चांगलं कुठं हम्म ते चांगलं खाल्लं की जळल्या पाक.
नाही जळाला रे, वरच्यावर फोडा लागतात व्यवस्थित.
त्या जरा जळल्यात.
मामा
तेवढ्या जळणार ह्या ह्या व्यवस्थित आहेत बघ.
हम्म मी काढलं
हां बरोबर, असं काढायचा घर. Very good very good.
मामा.
अक्कण भारीच की भारी.
फोडा फोडा पटापट. अजून ह्या फोडायच्या आहेत एवढ्या.
आई
आदर्श फोडा लागला, खायला लागलास.
मम्मा ही करपले.
दोन्ही पण
ही बघा तीन माकडं आमची खा काजी फोडा लागल्यात. केवढ्या काढली सारे बघू थांब. हम्म भाजल फोडा लवकर रे पटापट आणि जोरात हे करू नकोसा चेंदा मेंदा काजींचा वरच्यावर फोडायचं.
निघाना झाले.
त्याच्यात चीक उडणार आहे.
ते खाली तोंड का देना ती फोडू दे.
आतले लय गरम आहे.
जवळजवळ काजी संपीत आणल्यात फोडून. संपवा लवकर पटापट. झाले का नाही?
मला मला दो- नाही नाही मला दोन भेटला. पप्पा हे बघा
हम्म. फोड फोड मग आत्याकडे दे, दे आत्याकडं.
गमच्च झालं बघ. कुठं ना ते
हळूहळू अंगा उडल चीक सांग तसं फोडायचं असतं सानवी, आडवं व्यवस्थित फोड की उभी आडवी बघ की आडवी काच धरते.
चिंगलून टाकायला त्या.
कुसकुरा झाला. हे बघा एवढ्या काजी भाजल्यात आम्ही.
उठकी
आई ग.
ते झाडू आणलं जरा
चला ह्यांचं आवरलंय आता, कंबारडे गेले ह्यांचं कामातनं बसून बसून. फणस आम्हाला पिकलेलं गावलेलं आहे आणि आम्ही फोडत आहे. अरे वा वा वा, एक नंबर पिकलाय.
थांब आलो. आदर्श हा तिथं बस की.
हे बघ मस्त फणस पिकलेला आहे.
कुणाला वासाला तो
शीतलला
तू घेऊन जायचं
वाटावर कुठं ते हा स्टेड काढून घ्या असं मस्तपैकी असं काढायचं असं.
मला नाही बसलं नाही बसलं.
मामा
हम्म
जरा हे म्हणजे ते
हम्म.
ए धर स्वरा.
हम्म अजून तुला
द्या. तू नको जा तिथं जावा.
मोठा घे मग.
आम्हाला द्या की एक.
हम्म आमच्याकडं पावसाळ्याची तयारी चालू आहे.
हे घ्या.
हांडे पापड करायला लागल्यात सानवी देसाई आणि स्वरा देसाई दोघे जणी वाळत घालायला लागल्यात. ए पोरीने पेरू पडला ना हो तिथं.
बाद झाला.
तो बाद नाही, बाद आहे.
वाळत घाला व्यवस्थित. काय झाले वाळत घालून आणि बनवताना
होय.
साडेआठ पप्पा गेल्यात तर हे सोडाय बाजार.
मी सांगितलं त्याने गाडीतनं घेऊन जा म्हणून.
काय करायला ते पोरगं? बाबा इथं चालू माझं.
बघू कसं लागतं.
हे आणलंय ना मी हळदी.
ओ शॅम्पू आणलीसा?
आणलाय. आई आमची सारवायला लागली.
वाळगी होती बघ.
आणि
चालेल.
आमची एक खोली मातीची ठेवलेली आहे आम्ही मुद्दाम. झालं सारवून? कसं भारी वाटतंय.
हाय बाबा.